चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो? असं का होतं की जो माणूस सर्वांशी प्रेमाने वागतो, प्रत्येकाच्या मदतीला धावतो, तो माणूस देव त्याला त्याच्याजवळ त्याला लवकर का बोलावतो? हे नुसतं योगायोग नाही, यामागे आहे एक गूढ रहस्य, एक कारण जे देवही बदलू शकत नाहीत. चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो याचं सत्य आज उघड होणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. जी चांगली लोकं असतात त्यांचा मृत्यू लवकर का होतो? मनुष्याचा जन्म होण्यापूर्वीच त्या कोणत्या 5 गोष्टी आहेत ज्या त्याच्या भाग्यात अगोदरच लिहिल्या जातात आणि नंतर ते भाग्य कोणीही बदलू शकत नाही. स्वतः देवसुद्धा ते भाग्य बदलू शकत नाहीत. पूर्वीचे लोक त्यांचे पूर्ण आयुष्य म्हणजेच माणसाचा निर्धारित केलेले जितके वय आहे तितका वेळ पूर्ण जगायचे. म्हणजे पूर्वी लोक 100 वर्ष किंवा त्यापेक्षाही अधिक वर्ष जीवन जगायचे. परंतु आता परिस्थिती बदलली आहे. आता लोक 70 ते 80 किंवा त्यापेक्षा कमी आयुष्य जगतात. आणि हे सुद्धा आपण पाहिले असेल की लोक चांगले जे असतात त्यांचा मृत्यू लवकर होतो. मित्रांनो, तुम्ही तर लोकांकडून किंवा इतर कुटुंबातील वडीलधाऱ्या माणसांकडूनही ऐकले असेलच की चांगल्या माणसांचा देव लवकर त्यांच्याजवळ लवकर बोलावून घेतो. मित्रांनो, परंतु तुम्हालाही माहीत आहे का की असं का घडतं? असं शेवटी त्यामागचं काय कारण आहे? चांगली लोकं वाईट लोकांच्या तुलनेत कमी आयुष्य का जगतात? तर मित्रांनो, आपण हा मुद्दा चांगल्या प्रकारे समजून घेऊया. मित्रांनो, तुम्ही खूप साऱ्या लोकांच्या तोंडून ऐकलं असेल की तो चांगला माणूस होता आणि म्हणूनच देवाने त्याला लवकर त्याच्यापाशी बोलावलं आहे. जर तो वाईट दुष्ट माणूस असता तर इतक्या लवकर मेला नसता. आणि ग्रंथामध्ये या विषयाचे वर्णन केलेलं आहे. त्याच ग्रंथाच्या आधारे मी तुम्हाला माहिती देणार आहे की चांगल्या माणसांचा लवकर मृत्यू का होतो. मित्रांनो, श्रीमद भागवत गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ज्यांचा जन्म झाला आहे त्यांचा एक ना एक दिवस मृत्यू हा निश्चितच आहे. जो जन्म घेतो तो एके दिवशी नक्कीच मरतो, हे कटू सत्य आहे. आणि प्रत्येक मनुष्याच्या भाग्यामध्ये या पाच गोष्टी तो जन्माला यायच्या अगोदरपासूनच निर्धारित केलेल्या असतात. ज्यामध्ये पहिली गोष्ट आहे ती म्हणजे मनुष्याचे जन्म कधी किंवा आणि कोणाच्या घरी होणार आहे. मित्रांनो, हे आपल्या हातात नाही की आपण जन्म आपल्या इच्छेनुसार घ्यावा. जर असं असतं तर प्रत्येकाने श्रीमंताच्याच घरी जन्म घेतला असता. ही तर भाग्याची गोष्ट आहे की या भाग्याच्या मागे कर्म जोडले गेले आहे आणि त्याच कर्माच्या आधारे आपलं भाग्य बनत असतं. दुसरी गोष्ट आहे मनुष्याचा विवाह कधी, कुठे आणि कोणासोबत होणार आहे. सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. मित्रांनो, कधी कधी तुम्ही हे पाहिलं असेल की तुम्हाला विवाह कोणा दुसऱ्यासोबत करायचा असतो आणि तुमचा विवाह कुठल्या दुसऱ्या व्यक्तीसोबत होत असतो. हे सर्व विधी लिखितच आहे. तिसरी गोष्ट आहे मनुष्याकडे धनसंपत्ती, रुपये, पैसे किती असतील. मित्रांनो, मेहनत तर सर्वजणच करतात, श्रीमंत तर प्रत्येकालाच बनायचं असतं, परंतु काही लोक असे असतात ज्यांना ताबडतोब यश मिळतं तर काही लोक उशिरा यशस्वी बनतात. अशा प्रकारे मेहनत करून काही लोक लवकरच श्रीमंत बनतात तर काही लोक तेवढीच मेहनत करून फक्त त्याच्या घरचा रोजचा खर्च चालवू शकेल एवढंच धन कमवू शकतात. कधीकधी कोणाला आकस्मिक धनाची प्राप्ती होते तर कोणाला त्याच्या वडिलांची वडिलोपार्जित संपत्ती मिळते. मित्रांनो, चौथी गोष्ट आहे मनुष्य किती बुद्धिमान, किती ज्ञानी असेल. मित्रांनो, एक गुरु त्यांच्या सर्व शिष्यांना सारख्याच विद्या प्रदान करत असतो, परंतु जो बुद्धिमान शिष्य असतो तो त्या विधीला लवकर ग्रहण करतो, परंतु जो कमी बुद्धिमान असतो तो त्याच्या बुद्धीनुसार कमी शिक्षेला ग्रहण करतो. देवाने सर्व मनुष्यांना एकसारखेच बनवले आहे. सर्वांची शरीराची रचना एकसारखीच आहे. एक डोकं, दोन डोळे, एक नाक आणि विचार करण्यासाठी मेंदू यामध्ये बुद्धी दिली आहे. या जगामध्ये कोणी जास्त बुद्धिमान आहे तर कोणी कमी.
तर काही लोक मूर्खाच्या श्रेणीमध्ये सुद्धा येतात. पाचवी गोष्ट आहे, मनुष्याचा मृत्यू कधी, केव्हा आणि कुठे होईल. मनुष्याचा मृत्यू हा त्याच्या जन्म घेण्यापूर्वीच त्याच्या भाग्यामध्ये लिहिलेला असतो. तर या पाच गोष्टी मनुष्याने जन्म घेण्यापूर्वीच देवानी मनुष्यासाठी निर्धारित केलेल्या असतात आणि या गोष्टी अटल आहेत. या गोष्टींना कोणीही बदलू शकत नाही. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मात्र मित्रांनो, भाग्य बनतो कर्मापासून, त्यामुळे कर्मप्रधान आहे आणि मागील जन्माच्या आधारावरच आपलं भाग्य बनत असतं. कर्म आणि भाग्य आपण पुढील उदाहरणाद्वारे छान असं समजून घेऊया. एक विद्यार्थी परीक्षा देतो. तो विद्यार्थी प्रश्नाची उत्तरं ज्याप्रमाणे लिहितो त्याचप्रमाणे शिक्षक त्याला गुण देत असतात. ते परीक्षार्थी एक कर्मणी आहे जो त्याचं कर्म करत आहे आणि शिक्षक विधाता आहे जो त्या विद्यार्थ्याला त्याच्या कर्मानुसार गुण देत आहे. अर्थातच त्याच्या कर्मानुसार त्याचं भाग्य लिहित आहे. मित्रांनो, आशा करते तुम्हाला या उदाहरणाद्वारे कर्म आणि भाग्यामधील फरक समजला असेल. कर्मानेच भाग्याची उत्पत्ती होते आणि ग्रंथामध्ये, पुराणामध्ये याबद्दल वर्णन देण्यात आलं आहे की मागच्या जन्मात केलेल्या कर्मानुसारच या जन्मात आपल्याला त्याची फळं मिळत असतात. काही कर्माची फळं याच जन्मात मिळतात, परंतु ज्याप्रमाणे एखादं पात्र जर छोटं असेल आणि त्यामध्ये भरणारी वस्तूही जास्त असेल तर त्या वस्तूला दुसऱ्या पात्रात भरली जाते. अगदी त्याचप्रमाणे मनुष्याचे जर आयुष्य कमी असेल आणि त्याचे पाप पुण्य जास्त असतील तर देव त्या पाप पुण्याचे फळ त्याला पुढच्या जन्मात देत असतो. मित्रांनो, मनुष्य कर्म करण्यासाठी फक्त स्वतंत्र आहे, बाकी कर्माचे फळ देव त्याला देत असतो. चांगले कर्म चांगल्या भाग्याला बनवतात. अर्थातच चांगले कर्म चांगल्या भाग्याचे निर्माण करत असतात आणि म्हणूनच मनुष्याने नेहमी चांगले कर्म करत राहायला हवे, जेणेकरून त्याचं भाग्य चांगलं बनेल आणि त्याच्या जीवनात नेहमी सुख समाधान असेल. कारण जर मनुष्याने वाईट कर्म केले तर त्या वाईट कर्मामुळे त्याचं भाग्य हे वाईटच बनेल आणि दुर्भाग्यशाली मनुष्याचे जीवन हे नरकासमान असतं. अनेक कष्ट आणि त्रास सहन करत असतो. ज्या प्रकारे तुम्ही बियाणे पेराल त्याच प्रकारे तुम्हाला फळे मिळणार आहेत. जर तुम्ही एखादं फुलझाड किंवा एखादं फळझाड लावलं तर त्यापासून तुम्हाला फुले किंवा फळच मिळणार आहेत. आणि जर तुम्ही एखादं काटेरी वृक्ष लावलं तर त्यापासून तुम्हाला त्रास देणारं काटेरी वृक्ष मिळणार आहे. त्या वृक्षापासून तुम्हाला सावली तर मिळेल, परंतु शरीराला त्रास देणारे काटेसुद्धा त्या वृक्षापासून तुम्हाला मिळतील. त्याचप्रमाणे वाईट कृत्य, वाईट कर्म हे थोड्या वेळासाठी सुख प्रदान करतात, परंतु त्या वाईट कर्माचे फळ नंतर मिळत असतं. ते फळ मनुष्याच्या अधोगती, मनुष्याच्या नाशाचे कारण बनतं. ते फळ मनुष्याला त्या काट्याप्रमाणे टोचत असतं आणि मग त्याला ते अनेक पीडा देत असतात. मित्रांनो, असे म्हणतात की देवाने ज्याला जितके जीवन दिले आहे तितकेच तो तेवढेच आयुष्य जगतो. जो जितक्या दिवसांसाठी आला आहे तो या पृथ्वीवर तेवढ्याच दिवसासाठी राहतो. मित्रांनो, कोणत्या गोष्टीचा अभिमान करायचा, कोणत्या गोष्टीचा घमंड करायचा? कृपया पैसा, धनसंपत्ती आज आहे तर उद्या नाही. राजापासून रंक बनण्यात वेळ लागत नाही. देवाच्या मर्जीशिवाय झाडाचं एक पानसुद्धा हलत नाही. आणि म्हणूनच ही गोष्ट नेहमी लक्षात असू द्या की मनुष्य ही धरती सोडून कधी निघून जाईल कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे मनुष्य जेव्हापर्यंत या पृथ्वीवर आहे त्याने देवाची भक्ती करत राहायला हवी, चांगले कर्म करत राहायला पाहिजे, परोपकार दानधर्म करत राहायला पाहिजे, ज्यामुळे मनुष्याचे कल्याण होते. चला तर जाणून घेऊया हे सुद्धा की चांगल्या कर्म करणाऱ्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो. मित्रांनो, कुठल्याही चांगल्या व्यक्तीला देव कुठल्या तरी चांगल्या हेतूने या पृथ्वीवर पाठवत असतो आणि जेव्हा त्या व्यक्तीचा उद्देश पूर्ण होतो तेव्हा देव त्याला पुन्हा त्याच्याजवळ बोलावून घेतो, कारण तो व्यक्ती देवाच्या हृदयात, देवाच्या जवळ असतो. तुम्ही हे सुद्धा म्हणू शकता की तो व्यक्ती देवाचा प्रिय असतो. देवाला ही मुळीच आवडत नाही किंवा वाटत नाही की त्याचा प्रिय व्यक्ती या मायानगरीत राहून एखादं पाप करावं, ज्यामुळे त्या पापाची शिक्षा त्याला भोगावी लागेल. एकंदरीतच म्हणायचं झालं तर चांगल्या लोकांचा मृत्यू त्याच्या चांगल्या कर्मामुळेच लवकर होत असतो. मित्रांनो, तुम्ही कधी हे ऐकलं असेल की एखादा असा व्यक्ती आहे ज्याला कधीच कुठलाही आजार नव्हता, कुठलाही त्रास त्याला नव्हता, तो त्याच्या आयुष्यात खूप सुखी होता आणि एका रात्री आनंदाने भोजन त्याने केले आणि भोजन ग्रहण करून तो रात्री तो झोपला आणि सकाळी तो उठलाच नाही, तो झोपूनच राहिला. अर्थातच कुठल्याही आजाराशिवाय, कुठल्याही त्रासाशिवाय त्याचा मृत्यू झाला. मग अशा वेळी लोक म्हणतात की तो मनुष्य किती चांगला व्यक्ती होता, त्याला देवाने एवढे सुखद मृत्यू दिला, एवढा सोपं मृत्यू त्याला दिला, त्याला कोणताही आजार दिला नाही, कोणताही त्रास किंवा कोणताही कष्ट त्याला दिलं नाही. मित्रांनो, पुराणामध्ये असं सांगण्यात आलं आहे की मृत्यूच्या वेळी मनुष्याला जी पीडा होत असते, जी त्रास होत असतो, ती एकदा 100 विंचू चावल्याने जेवढी होत असते त्यापेक्षाही अधिक होते आणि इतका त्रास सहन करून मनुष्याचा मृत्यू होत असतो. मित्रांनो, या कलियुगामध्ये सर्व काही विपरीतच होत आहे, म्हणजेच सर्व काही उलट होत असतं. दाता गरीब असतो, म्हणजे जो दानधर्म करणारा आहे तो गरीब असतो आणि जो लोभी आहे तो अधिक धनिक असतो. जो पापी आहे तो दीर्घायुषी असतो. अर्थातच पापी व्यक्तींचं आयुष्य जास्त असेल. जे सत्पुरुष आहेत, ते चांगले मनुष्य आहेत, ते कमी आयुष्य जगतील. मित्रांनो, कलियुगाचे हे सर्व लक्षण सांगण्यात आले आहेत. जे लोक असे म्हणतात की मनुष्य मेल्यानंतर रिकाम्या हाताने जातो, तर हे सत्य नाही. मनुष्य मेल्यानंतर त्याच्यासोबत या तीन गोष्टी घेऊन जातो. पहिली गोष्ट आहे मनुष्याचे कर्म, दुसरी आहे त्याची स्मृती, आणि तिसरी आहे जागृती. या तीन गोष्टी मनुष्य मेल्यानंतर सुद्धा त्याच्यासोबत घेऊन जातो. एखादा चांगला मनुष्य मेल्यानंतर आपण असे म्हणतो की हा तर खूप चांगला मनुष्य होता, याने कधीच कोणाला त्रास दिला नाही, कधीच कोणाला फसवलं नाही, तरीसुद्धा देवाने त्या मनुष्याला लवकरच बोलावून घेतलं आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही कथेमध्ये ऐकलं असेलच की जेव्हा ऋषीमुनी कुठल्या देवावर किंवा अप्सरावर क्रोधित व्हायचे तेव्हा त्यांना या पृथ्वीवर जन्म घेण्याचा श्राप द्यायचे आणि ज्याला कोणाला हा श्राप मिळाला जातो या भीतीने तो थरथरायचा. तो जो कोणी असेल तो ऋषीमुनींची क्षमा मागायचा, त्यांना विनंती करायचा की हे महात्मा, मला इतका मोठा श्राप देऊ नका, मला इतकं कठीण दंड देऊ नका. मित्रांनो, हे मृत्यूलोक या पूर्ण ब्रह्मांडात सर्वात चांगली जागा नाही किंवा सर्वात वाईटही जागा नाही. हे मृत्यूलोक कसे भयानक जागा आहे जिथे दंड बघण्यासाठी देवांना किंवा अप्सरांना पाठवले जात होते. मित्रांनो, या मृत्यूलोकात प्राणी जन्म घेऊन त्याच्या कर्माचे फळ भोगत असतो आणि पुढच्या जन्मासाठी पुन्हा नवीन कर्म करत असतात, ज्यांचे फळ त्याला यमलोकात आणि पुढच्या जन्मात मिळत असतात. मित्रांनो, सर्व प्राण्यामध्ये मनुष्याच्या शरीराला श्रेष्ठ मानले गेले आहे, कारण मनुष्याच्या शरीराला मोक्षाचे द्वार म्हटले गेले आहे. पूर्ण सृष्टीमध्ये मनुष्याचं शरीर एक असं शरीर आहे ज्याद्वारे मोक्षप्राप्ती केली जाऊ शकते. आणि मित्रांनो, मोक्षाची प्राप्ती कशी होणार? तर मोक्ष प्राप्त करण्यासाठी तुम्हाला या जगाचे पालन करतात त्यांचा कधीही अंत नाही, ज्यामध्ये पूर्ण ब्रह्मांड समावलेला आहे, अशा श्रीहरी विष्णूंची भक्ती करून आपण मोक्षप्राप्ती करू शकतो. त्यांचं नामस्मरण करून, भजन कीर्तन करून आपण मोक्षाची प्राप्ती करू शकतो. भगवान श्रीहरी विष्णू हे खूपच कृपाळू दयाळू आहेत. त्यांच्या शरीरात जो कोणीही जातो तो जन्म मृत्यूच्या चक्रामधून मुक्त होतो. अशा मनुष्याला या पृथ्वीवर पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. यामुळे जर मनुष्याला मोक्षाची प्राप्ती करायची असेल तर देवाची भक्ती करून, दानधर्म करून, पुण्य प्राप्त करून मोक्ष प्राप्त केला जाऊ शकत नाही. तर मनुष्याला पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागेल. 84 लक्ष योनीमधून सारखा सारखा प्रवास करावा लागेल. पुन्हा जन्म घ्यावा लागेल, पुन्हा त्याचा मृत्यू होईल, पुन्हा त्याला जन्म घ्यावा लागेल, पुन्हा त्याचा मृत्यू होईल. असं चक्र कायमस्वरूपी चालू राहणार. जन्माला आल्यावर त्याच्या कर्माची फळं त्याला भोगावी लागणार. अनेक संकटं त्याला सहन करावी लागणार. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये जय श्री हरी विष्णू नक्की लिहा. मित्रांनो, हे पृथ्वीलोक कर्मभूमी आहे. प्रत्येकाच्या कर्मानुसार त्याला पुढचा प्रवास करायचा असतो. मित्रांनो, आपण जेव्हा या पृथ्वीलोकावर जन्म पृथ्वीवर होतो तेव्हा या पृथ्वी लोकावरची माया आपल्याला तिच्याकडे आकर्षित करून घेते आणि आपण या जगावर येथील माणसावर प्रेम करू लागतो. जेव्हा कधी आपला माणूस आपल्याला सोडून निघून जातो तेव्हा आपल्याला खूप दुःख होतं. परंतु गरुड पुराणात वर्णन मिळतो की ज्याचा मृत्यू होतो त्याचा आत्मा मृत शरीराला सोडून यमलोकात पोहोचतो. त्याच्यासाठी देवदूत येतात. परंतु ज्या कोणी पापी मनुष्य असेल, त्याने पृथ्वीवर खूपच पाप केले असेल, ज्याने लोकांना खूप सतावले असेल, तर पुढच्या जन्मात त्याला जास्त आयुष्य दिलं जातं, ज्या कारणे जेणेकरून तो त्याच्या पापाची फळं त्याच्या पूर्ण आयुष्यात बघू शकेल. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी या दिव्य प्रवासाचा सन्मान म्हणून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शरीरामध्ये फक्त हाडाचा सापळा दिसू लागतो. घरातील माणसेसुद्धा त्याची साथ देत नाहीत. कोणी त्याला पाण्यासाठी सुद्धा विचारत नाहीत. अंथरुणात पडूनच मळमूत्राचा त्याग करत असतो. उठता येत नाही, शरीर काम करत नाही. अवस्था अशी होते की लोक देवाला एकच प्रार्थना करत असतात की हे प्रभू, आता जीवन आणखीन जगात नाही, जगायचं नाहीये, आता हे दुःख सहन होत नाहीये, आता आमच्यावर कृपा करा, आम्हाला मृत्यू द्या. परंतु मित्रांनो, त्या लोकांना तेव्हासुद्धा सहजासहजी मृत्यू मिळत नाही. त्या व्यक्तींची सख्खी माणसंसुद्धा हेच विचार करत असतात की या व्यक्तीसाठी आता मृत्यू योग्य पर्याय आहे. घरातील लोक म्हणू लागतात की माहीत नाही हा म्हातारा कधी मरणार आहे. अशा प्रकारे इतके जास्त त्रास आयुष्यात त्यांना सहन करावे लागतात.
परंतु जे पुण्यात्मा म्हणजेच जे पुण्यवान मनुष्य असतात त्यांना कमी आयुष्य मिळतं, जेणेकरून ते या पृथ्वी लोकावर जेव्हापर्यंत राहतील तेव्हापर्यंत सुखाने त्यांचे जीवन म्हणजेच आयुष्य व्यतीत करतील आणि देवाची भक्ती ते करत राहतील, त्यांचे पूर्ण कर्म करत राहतील आणि त्यांच्या जन्माला येण्याचा उद्देश पूर्ण केल्यानंतरच पुन्हा ते देवाजवळ परत जावेत. आणि मित्रांनो, आपण हाच विचार नेहमी करत असतो की चांगल्या व्यक्तीला देव जास्त आयुष्य का देत नाही. परंतु मित्रांनो, देवाने केलेलं सर्व काही उत्तम आहे. मनुष्याचे या पृथ्वीवर जन्माला येऊन जास्त वेळ आयुष्य जगणंही हा उद्देश नाही, तर त्याने जन्माला येऊन चांगले कर्म करत राहावे किंवा चांगले कर्म करावे, पुण्यकर्म करावे, दानधर्म आयुष्यामध्ये करावा आणि देवाची भक्ती करून मोक्षाला प्राप्त करावे. आपल्याला प्रत्येक वेळी मनुष्याचा जन्म यासाठी मिळत असतो. आपण स्वतःला ओळखावे, आपण कोण आहोत, आपण या जगामध्ये कशासाठी आलो आहोत हे ओळखून आपण आपले चांगले कर्म या जगामध्ये येऊन करत राहावे किंवा करावेत. परंतु या मायासागरात मनुष्य डुबून जातो आणि वाईट कर्म करून तो हजारो लाखो वर्ष या 84 लक्ष योनी पार करत राहतो आणि अनेक संकट दुःख सहन करत तो इकडून तिकडे भटकत राहतो. मित्रांनो, जर तुम्ही सुद्धा परमपिता परमेश्वर श्री हरिविष्णू यांना मानत असाल आणि त्यांची मनापासून भक्ती करत असाल किंवा तुम्ही स्वामी समर्थ महाराज यांना मानत असाल व त्यांची मनापासून भक्ती करत असाल तर कमेंटमध्ये ओम नमो नारायण हे किंवा जय श्री हरी विष्णू किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला कमेंटमध्ये विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या प्रियजनांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका व आपल्या अशाच आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Marathi Mangal चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.